तुमच्या घरामध्ये या या जागेमध्ये दोष आहे, तुम्ही यामध्ये लवकरात लवकर बदल केला पाहिजे किंवा संपूर्ण वास्तूच बाधित आहे असं आपण बऱ्याच वेळा ऐकतो आणि त्यालाच वास्तुदोष असं म्हटलं जातं. तर हा वास्तुदोष म्हणजे नेमकं काय बरं? तर वास्तुशास्त्राच्या प्राथमिक नियमांविरुद्ध रचना असलेल्या वास्तूमध्ये वास्तुदोष आहे किंवा ती वास्तू बाधित आहे, दूषित आहे असं म्हणतात. त्यामुळे दैनंदिन जीवनामध्ये बऱ्याच प्रकारच्या अडचणी अशा वास्तूमध्ये राहणाऱ्या व्यक्तींना त्रासदायक ठरतात. या व्हिडिओमध्ये आपण बाधित किंवा दूषित वास्तू म्हणजे नेमकं काय, तिची लक्षणं, नवीन घर विकत घेताना काय करायचं, वास्तुदोष टाळण्यासाठी काय काय करायचं, कोणत्या गोष्टी वास्तुदोष निर्माण करतात, फसवी वास्तू म्हणजे नेमकं काय, या सर्वांची माहिती घेऊया. तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण पहा व कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, व्हिडिओच्या अगदी सुरुवातीलाच आपण बाधित किंवा दूषित वास्तूची लक्षणं कोणती ती ऐकूया. बघा, बाधित वास्तूत घरात सतत अशांतता असते, घरात सौख्य नसते, घरातील लोकांमध्ये कटकटी व भांडणे होत असतात, पैशाची भयंकर टंचाई असते, व्यापार उद्योग व्यवसायामध्ये अपयश येते, नोकरीत बढती मिळत नाही, नोकऱ्या बऱ्याचदा जातात, पैसा टिकत नाही, उलट खर्च वाढतात, घरात तणावाचे वातावरण असते, वंशखंडन होत राहते, संतती काही होत नाही, अपयश पाठ सोडत नाही, घरातील सदस्य सतत आजारी पडतात, औषध पाण्याला खूप खर्च होतो, रोगाचे अनेकदा निदानसुद्धा होत नाही, घरामध्ये तरुण मंडळींना सतत अपघात होतात, अचानक घरामध्ये मृत्यू होतात, व्यापारामध्ये पैशाचा मोठा फटका बसतो, वास्तुघरामध्ये सतत क्लेश म्हणजे कलह होतात, कोर्ट कचेऱ्यांची मात्रा पाठ काही सोडत नाही, वडिलोपार्जित इस्टेटीवरून आपापसात भांडणं होतात, वृद्ध व्यक्तींना घरात किंमत नसते, वृद्धांचा त्या वास्तूमध्ये अनादर केला जातो, वृद्धांना मान नसतो, सर्वांगीण प्रगती खुंटते आणि घरातील सदस्यांमध्ये मोकळेपणा नसतो, सामंजस्याने समस्या सोडवल्या जात नाही, एकत्र येऊन समस्या सोडवण्याची वृत्ती नसते, आपापसात गैरसमज व कुरघोड्या अधिक असतात, आपापसात प्रेम माया आपुलकी नसते. थोडक्यात काय, बाधित वास्तूमध्ये घराला घरपणच नसते. आता मी तुम्हाला बाधित या शब्दाचा वास्तुशास्त्रानुसार अर्थ समजावून सांगते. बाधित म्हणजे कोणती तरी बाधा होय. बाधा ही केव्हाही चांगली नसते. बाधा ही नेहमी दूषित आणि दोषयुक्त असते, म्हणूनच तर तिला बाधा असं म्हणतात.
बाधित या शब्दाचा अर्थ असा, दोषयुक्त किंवा दोष असलेली वास्तू. बाधा ही मनुष्यास बाधते म्हणजेच ग्रासते, त्रास देते. बाधेने आपले शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य जाते. बाधित वास्तू म्हणजे घरात बाधा असलेली वास्तू. बाधा ही अनेक प्रकारची असू शकते आणि बाधा ही शेवटी नकारात्मकच असते. तर अशा पद्धतीने हा बाधित शब्दाचा अर्थ होतो. बाधित शब्दाचा अर्थ तुम्हाला कळला. आता या बाधित म्हणजेच दोष असणाऱ्या वास्तूमध्ये नेमकं काय काय असतं तेही मी तुम्हाला समजावून सांगते, जेणेकरून तुमच्या वास्तूमध्ये अशा गोष्टी आहेत का हेही तुम्हाला पाहता येईल. बघा, बाधित वास्तूमध्ये वातावरण नेहमी कोंदट असते. घरामध्ये प्रकाशाचा अभाव असतो. वास्तूमध्ये अनावश्यक म्हणजेच ज्या वस्तूंची गरजच नाहीये असं सामान भरपूर असतं. घरामध्ये खूप अडगळ असते. वास्तूमध्ये खूपच माणसं असतात. घरामध्ये केर, कचरा, घाण याचे आगार असते, म्हणजे भरपूर कचरा घरामध्ये साठलेला असतो आणि घरातल्यांचं त्याकडे मात्र लक्षच नसतं. त्याचबरोबर वास्तूमध्ये सतत अन्नधान्याची टंचाई असते. अर्थातच ज्या घरामध्ये खूपच जास्त माणसं किंवा कमावणारा व्यक्ती एकच आणि खाणारी तोंड जास्त, तर या गोष्टी होणारच. आणि हे आपण लवकरात लवकर ओळखायला शिकलं पाहिजे किंवा कुटुंब नियोजन आपण कसं करायचं हेही त्यातून समजून घेतलं पाहिजे. पिण्याचे पाणी पुरेसे नसते. घरात बाहेरील पाहुण्यांची उठबस अजिबात नसते. म्हणजे बघा, काही जणांचं घर खूप चांगलं असतं, घरामध्ये माणसंही असतात, पण घरामध्ये काहीतरी वास्तुदोष असल्यामुळे किंवा माणसांची जीवनशैलीच तशी असल्यामुळे घरामध्ये आपल्या कोणी पाहुणेसुद्धा येत नाही किंवा पाहुण्यांची ये-जासुद्धा नसते. घरातील व्यक्ती नेहमी निराशाग्रस्त असतात. शैक्षणिक वातावरण आपल्या घरामध्ये नसते. तर अशा बऱ्याच नकारात्मक गोष्टी या बाधित वास्तूमध्ये दिसून येतात. तुमच्या घरामध्ये अशी काही लक्षणं असतील तर कमेंट्स करून नक्की सांगा, त्याच्यावर काय उपाय करायचे हे सुद्धा आपण याच व्हिडिओत शेवटी जाणून घेणार आहोत. आता बघा, ज्यांना नवीन घर विकत घ्यायचं आहे त्यांनी काय करावं, कारण जे कोणी आता घरामध्ये राहत आहे आणि ते त्यांचं स्वतःचंच घर आहे आणि काही लक्षणं जरी तुम्हाला तुमच्या घरामध्ये जाणवत असली तरी पण तुम्हाला तुमच्या वास्तूमध्ये फोडतोड करता येणार नाही. कारण आपलं वास्तुशास्त्र असं सांगतं, समजा आपल्या घरात काही वास्तुदोष आहे आणि आपण त्यामुळे फोडतोड केली तर अजून डबल किंवा दुपटीने तिथे वास्तुदोष वाढतात. त्याऐवजी आपल्याला फक्त उपाय करणंच आवश्यक असतं किंवा उपाय करणंच सोयीस्कर ठरतं. त्यामुळे फोडतोड काही करू नका. तुम्हाला जर पुढे जाऊन शक्य झालं तर तुमच्या पैशाने किंवा तुमची तशी पात्रता झाली तर तुम्ही ते घर बदलू शकता आणि ते वास्तुदोष असलेलं घर तुम्हाला योग्य डागडुजी करून किंवा काही ठराविक बदल करून विकता आलं तर पहा. पण मग आपण ज्या वास्तूत सध्या राहतोय आणि आपल्याला जर समजतंय की वास्तुदोष आहे तिथे मात्र फोडतोड करण्याचा प्रयत्न करू नका. मी तुम्हाला एवढंच सांगेल की तिथे तुम्ही वास्तुशास्त्राच्या दृष्टीने जे काही उपाय आपल्याला सांगितलेले असतात ते करू शकतात. ज्यांना मात्र नवीन घर घ्यायचं आहे ते नवीन घर विकत घेताना काय काय विचारात घेऊ शकता याची माहिती मी तुम्हाला सांगते. नवीन घर विकत घेताना पुढील गोष्टींचा विचार करणं अति आवश्यक आहे. बघा, आपण विकत घेत असलेलं घर हे दक्षिण किंवा ईशान्य दिशेस त्याचं प्रमुख प्रवेशद्वार असणारं तर नाही आहे ना? किंवा नवीन घर घेताना आधी त्या घरामध्ये कुणाची हत्या तर झाली नाही आहे ना? आपण विकत घेत असलेल्या घरात आधी कुणाचा तरी अपघाती मृत्यू झालेला तर नाही आहे ना? या नवीन वास्तूची खरेदी करताना एखाद्या विधवा किंवा परित्यक्त्या स्त्रीची संपत्ती तर बळकावली नाही आहे ना? आपल्या पूर्वी या घरात एखाद्या गर्भवतीचा मृत्यू तर झालेला नाही आहे ना? आपण खरेदी करत असलेली संपत्ती ही एखाद्या संतानहीन किंवा वंशविच्छेद झालेल्या व्यक्तीची तर नाही आहे ना? आपण घेत असलेली वास्तू आधी कोणत्या मुंजा म्हणजे अविवाहित व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे अशाची तर नाही आहे ना? किंवा ही संपत्ती मुंज किंवा विवाह न झालेल्या व्यक्तीची तर नाही आहे ना? आपण खरेदी करत असलेली वास्तू ही कुणाची तरी बळकावलेली वास्तू तर नाही आहे ना? घर पहावं बांधून आणि लग्न पहावं करून ही म्हण आपण बऱ्याच वेळा ऐकतो. तर पहा, घर किंवा लग्न या गोष्टी इतक्याही साध्या नाही आहे, कारण माणसाने संपूर्ण आयुष्याची कष्टाने जमवलेली जमापुंजी तिथे लावलेली असते, भला मोठा खर्च तिथे झालेला असतो. त्यामुळे असं म्हटलं जातं की घर पहावं बांधून आणि लग्न पहावं करून. तर जेव्हा आपण नव्या उमेदीने एखादी नवीन वास्तू खरेदी करणार असतो तेव्हा अजून एका गोष्टीचा विचार जरूर व्हायला हवा, तो म्हणजे त्या वास्तूमध्ये कोणत्या तरी महिलेवर म्हणजेच स्त्रीवर शारीरिक किंवा मानसिक अत्याचार तर झालेले नाही आहेत ना, जेणेकरून आपल्याला पुढे जाऊन कोणत्याही प्रकारचा त्रास सहन करावा लागणार नाही, किंवा त्या वास्तूमध्ये भूतबाधा किंवा अतृप्त आत्म्यांचा वावर तर नाही आहे ना. आपण नव्याने खरेदी करत असलेल्या वास्तूमध्ये यापूर्वी कुणाची तरी जाळून हत्या किंवा जळून मरण तर आलेले नाही आहे ना. तर अशापैकी जास्तीत जास्त गोष्टी आपण नव्याने खरेदी करत असलेल्या वास्तू घेण्यापूर्वी घडल्या नसल्याचे पाहावे लागेल. त्यासाठी काय करायचं? घर नव्याने खरेदी करताना त्या घराचा अनेक वर्षांचा इतिहास पडताळून पाहायचा. आजूबाजूच्या व्यक्तींकडून नीट माहिती करून घ्यायची. चांगल्या वास्तुतज्ज्ञांकडून घर नीट बघून घेतल्यावरच ते खरेदी करण्याचा विचार करावा किंवा निर्णय घ्यावा. घाई गडबड कोणतीही करू नये, कारण तुम्हाला तुमच्या आयुष्याची जमवलेली जमापुंजी तिथे द्यायची आहे हे मात्र विसरू नका. बाधित वास्तुदोष टाळण्यासाठी काय काय करायचं बघा.
बाधित वास्तुदोष टाळण्यासाठी नवीन घर घेताना या गोष्टींचा विचार जरूर करावा. जसं की आपल्याला घराचा, प्लॉटचा किमान 2000 वर्षांपूर्वीचा इतिहास बघावा लागेल आणि त्यासाठी तुम्ही जवळपासच्या व्यक्तींचा किंवा वास्तुतज्ञांचा सल्ला नक्कीच घेऊ शकतात. आता जवळपासच्या ज्या काही तिथल्या व्यक्ती असतील तर त्या काही त्यांचं वय एवढं 2000 वर्ष नसणार आहे, पण त्यांनासुद्धा पिढीजात एक अनुभव असतो, त्याही तुम्हाला व्यक्ती योग्य ते मार्गदर्शन करू शकतात आणि त्याहूनही अधिक चांगलं मार्गदर्शन तुम्हाला वास्तुतज्ञ नक्कीच करू शकतील. त्यामुळे या एका गोष्टीचा विचार अवश्य करावा, जेणेकरून तुम्हाला बाधित वास्तूमध्ये जाता येणार नाही किंवा तुम्ही तिथे जाण्यापासून वाचू शकाल. आपल्या नवीन घराच्या जवळ स्मशान तर नाही आहे ना, हे देखील पाहून घ्यावे. त्याचबरोबर आपल्या घराच्या समोर किंवा अगदीच जवळ एखादे हॉस्पिटल नाही आहे ना, हे सुद्धा आपण जरूर पाहून घ्यावे. घराच्या जवळ प्रसूतीगृह तर नाही आहे ना, घराच्या जवळ खूप घाणीचे आगार तर नाही आहे ना. आपण नवीन घर घेताना घर विकणाऱ्या व्यक्तीच्या संपूर्ण घराण्याची माहिती आपल्याला जरूर असायलाच हवी. आपण नवीन घर घेत असताना किंवा बंगला घर बांधण्यासाठी प्लॉटची माहिती आपल्याला हवी. प्लॉटच्या मालकाची संपूर्ण माहिती, त्या प्लॉटवर एकतर कुणाची हत्या आत्महत्या तर झालेली नाही आहे ना, आपण खरेदी करत असलेला प्लॉट ही बळकावलेली संपत्ती तर नाही आहे ना, प्लॉट एखाद्या अपत्यहीन व्यक्तीचा तर नाही आहे ना, याची माहिती करून घेणं तेवढंच आवश्यक आहे. घराच्या नवीन खरेदीसोबत प्लॉटची खरेदी करताना सुद्धा या सगळ्या गोष्टींचा विचार करणं खूप आवश्यक आहे. आता वास्तुशास्त्रातील सूर्याचं महत्त्व काय आहे, आपल्या सूर्यनारायणांचं महत्त्व काय आहे तेही मी तुम्हाला समजावून सांगते. बघा, वास्तुशास्त्रामध्ये ज्याला आपण रवी किंवा सूर्य असं म्हणतो त्या भगवान सूर्यनारायणांना वास्तुशास्त्रामध्ये फार महत्त्व आहे. आपल्या घरात सूर्याची कोवळी किरणं सकाळच्या वेळेस येणं अत्यंत शुभ मानलं जातं. सूर्याच्या किरणांमध्ये सकारात्मक ऊर्जा असते. सूर्याची किरणं घरामध्ये प्रातःसमयी म्हणजे सकाळी आल्यास घरातील सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. सूर्याच्या किरणांमध्ये रोग नष्ट करण्याचे मोठे सामर्थ्य असते. सूर्याची किरणं आपल्या वास्तूमध्ये येत असल्यास त्या वास्तूमध्ये राहणाऱ्या व्यक्तींसाठी निरोगी राहण्यासाठी ही किरणं खूप आवश्यक आहे किंवा ती मदतगार ठरतात. सूर्यकिरणांमध्ये भरपूर जीवनसत्व व प्रथिनं असतात. ही सत्व सूर्यकिरणांमधून वास्तूत राहणाऱ्या व्यक्तींमध्ये वहन होतात. सूर्यकिरणं ही ड जीवनसत्वाची कारक आहेत. डोळे, त्वचा, केस याकरता ड जीवनसत्व आवश्यक असतात. सूर्यकिरणांचा प्रकाश डोळ्यांसाठी उत्तम असतो. सूर्य हा डोळ्याचा कारक ग्रह आहे. तर नवीन घर घेताना आपल्याला सूर्यकिरणं आपल्या घरात येतील की नाही हा विचार घेणंसुद्धा तेवढंच आवश्यक आहे. घरामध्ये किंवा वास्तूमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा असल्यास ती बाधा सूर्यकिरणांमुळे आपोआप नष्ट होते. सूर्याच्या किरणांमुळे वास्तुदोष नष्ट होण्यास सहाय्य होते. आत्ताच आपण बाधित वास्तू किंवा दूषित वास्तू म्हणजे काय, तिची लक्षणं कोणती याबद्दलची माहिती ऐकली. आता उन्नतिकारक म्हणजेच लाभदायक वास्तू म्हणजे काय याबद्दलची देखील माहिती ऐकूया.
तर ज्या वास्तूमध्ये राहायला गेल्यावर आपली सर्व प्रकारे प्रगती उन्नती होते ती वास्तू आपल्याला लाभली असं म्हणता येईल किंवा लाभदायक वास्तू असे त्या वास्तूला म्हणता येऊ शकेल. या वास्तूमध्ये निवास करणाऱ्या व्यक्तीस सौख्य लाभते व प्रगतीमध्ये सहसा यश येते अशी ही वास्तू असते. लाभदायक वास्तूमध्ये राहायला गेल्यावर आयुष्यामध्ये सुखदायक अशा घटना घडतात. उदाहरणार्थ कुणाला चांगली नोकरी लागते तर कुणाला नोकरीमध्ये बढती मिळते, कुणाला व्यापारामध्ये फायदा होतो तर कोणाला परदेश गमनाचा योग येतो. तर अशा पद्धतीची ही लाभदायक वास्तू असते. आणि तुमच्यापैकी कुणाला असं घडलेलं आहे का किंवा असा अनुभव कधी गाठीशी आलेला आहे का की तुम्ही नवीन घर घेतलं, त्या घरात तुम्ही राहायला गेलात किंवा तुमची स्वतःची जागा होती तिथे तुम्ही नवीन तुमची वास्तू बांधली, घर बांधलं, बंगला बांधला आणि त्या घरात गेल्यावर तुमची खूप प्रगती झाली, असा काही अनुभव असेल तर नक्की सांगा, कारण तुम्हाला ती वास्तू लाभलेली आहे असंच म्हणता येईल, म्हणजेच तुमच्यासाठी ती वास्तू लाभदायक होती असं आपण म्हणू शकतो. बघा, लाभदायक वास्तूमध्ये व्यक्तीची आर्थिकदृष्ट्या खूप मोठी भरभराट होते, पैशात वृद्धी होते, कर्ज असल्यास फिटते, आवक वाढते. उन्नतिकारक वास्तूमध्ये व्यक्तीची अजून नवी मालमत्ता होते, नवीन घर, बंगले, गाड्या आकारास येतात. अशा सुखद घटना ज्या योगे घडतात ती वास्तू लाभदायक किंवा उन्नतिकारक वास्तू म्हणता येईल. आता वास्तुदोष निर्माण करणाऱ्या गोष्टी कोणत्या याबद्दलची माहिती आपण ऐकूया. बघा, वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेल्या अष्टदिशा या वास्तुदोष निर्माण करतात. उदाहरणार्थ अयोग्य दिशेस अयोग्य वस्तू ठेवल्यास ती वास्तुदोषाला आमंत्रण देते. आता 8 दिशा कोणत्या? तर पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, त्याचबरोबर ईशान्य, वायव्य, नैऋत्य आणि आग्नेय. तर 4 दिशा, 4 उपदिशा अशा एकूण वास्तुशास्त्रातल्या 8 दिशा तयार होतात. बघा, फर्निचर. घरातील विविध प्रकारचे फर्निचर वास्तुदोष निर्माण करतात. उदाहरणार्थ मोडलेले फर्निचर खूप वेळा वास्तुबाधा निर्माण करण्यास सहाय्य करते. तुमच्या घरामध्ये तुटलेलं काही फर्निचर असेल तर ते योग्य वेळी बाहेर काढा, नाहीतर खूप जास्त प्रमाणात तुमची वास्तू बाधित होईल. यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे कचराकुंडी. बघा, शहरी भागात राहायचं म्हटल्यावर कचराकुंडी, कचरापेटी, डस्टबिन या गोष्टी ओघाने आल्याच, जेणेकरून आपल्या घरामध्ये जो काही कचरा साठतो, आपल्या बागेमधला जो काही कचरा असतो तो आपण त्या डस्टबिनमध्ये टाकू शकू आणि आपल्याकडे जी कचरा गाडी, घंटागाडी येते तिच्यामध्ये आपण तो देऊ शकू, जेणेकरून पर्यावरणाला सुद्धा कोणत्याही प्रकारची हानी पोहोचणार नाही. पण बरेच जण काय करतात, कचरा गाडी, घंटागाडी येते तरी पण आपला कचरा त्या कचरा गाडीत देत नाही, इकडे तिकडे फेकत बसतात किंवा घरामध्येच खूप जास्त कचरा आठवड्या आठवड्याचा साठवून ठेवतात, नंतर आपण कधीतरी तो टाकू, एकदम गोणीच भरून ठेवतील किंवा मोठी पिशवीच भरून ठेवतील, असाही प्रकार बऱ्याच जणांचा होतो.
त्यातल्या त्यात जिथे मोठी शहरं आहेत किंवा उंचच उंच इमारती आहे तिथे हा प्रकार नक्की पाहायला मिळतो. तर आपण या गोष्टी अजिबात करायच्या नाही आहे, नाहीतर जिथे आपण राहतो भलेही ती वास्तू खूप लाभदायक वास्तू म्हणून आपण घेतली तरी पण तिथे वास्तुदोष तयार व्हायला काहीच वेळ लागणार नाही. ही काळजी अवश्य घेत चला, जेणेकरून संपूर्ण कुटुंब तुमचं सुखी राहील. बघा, आपल्या घरामध्ये ज्या काही वस्तू आपण ठेवतो त्यासुद्धा वास्तुदोष निर्माण करत असतात. ज्या वस्तू आपण वापरतच नाही, बरीच वर्ष झाली किंवा काही महिने झाले आणि पुढे जाऊनसुद्धा आपण त्याचा वापर करू असं आपल्याला वाटत नसेल तर त्या वस्तू लवकरात लवकर आपण भंगारमध्ये देऊन टाकाव्यात किंवा कुणाला जर उपयोगी येणार असतील त्यांना देऊन टाकाव्यात. त्यामध्ये इलेक्ट्रिक उपकरणं असतील किंवा अजून काही वस्तू असतील, स्वयंपाकाची काही भांडी असतील तर त्याचंही नियोजन व्यवस्थापन आपण वेळच्या वेळी केलं पाहिजे. नाहीतर त्याच्यावर जी काही धूळ माती साठते, कचरा साठतो तर त्यामुळे सुद्धा आपल्या चांगल्या वास्तूमध्ये वास्तुदोष निर्माण होतो. यानंतर बघा, घराजवळ असणाऱ्या विहीर, तलाव किंवा ओढा या गोष्टींमुळे सुद्धा अनेकदा वास्तुदोष निर्माण होत असतो. या गोष्टींची बांधणी करताना वास्तुशास्त्र नियमावलीचा आधार घेणं खूप आवश्यक आहे, जेणेकरून वास्तुदोष होणार नाही. घराजवळ काही ठराविक वृक्ष असू नयेत, जसं की चिंच, वड, पिंपळ या झाडांमुळे वास्तुदोष निर्माण होतो. हे पिशाच्चप्रिय वृक्ष आहेत. वास्तुदोष निर्माण करणाऱ्या विविध गोष्टींची माहिती तुम्ही आत्तापर्यंत ऐकली. तसंच मी तुम्हाला देव्हाऱ्याबद्दल सुद्धा सांगते. बघा, आपल्या घरामध्ये देव्हारा असेल तरच आपलं घर पूर्ण वाटतं. म्हणजे ज्या घरात देव्हारा नाही आहे ते घर अपूर्ण आहे असं आपण समजतो. त्यामुळेच आपल्या प्रत्येक हिंदू धर्मीय व्यक्तीच्या घरामध्ये देव्हारा, मंदिर असतं म्हणजे असतं. पण हाच देव्हारा आपण योग्य ठिकाणी योग्य दिशेला ठेवला नाही किंवा त्या देव्हाऱ्यातील देवांची मांडणी जरी योग्य पद्धतीने केलेली नसेल तरी पण अशा देव्हाऱ्यामुळे आपल्या घरात वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. तर याची काळजी आपल्याला घेण्यासाठी काय करायचं आहे, वास्तुशास्त्रावरचे जे काही विविध व्हिडिओ आहे, माहिती आहे ते पाहण्याचं, ऐकण्याचं काम आपण केलं पाहिजे. त्यातून आपल्याला भरपूर ज्ञानाच्या गोष्टी ऐकायला मिळतात आणि मग त्यानुसार आपण या देव्हाऱ्याची, त्यातील देवांची मांडणी करू शकतो. किंवा तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही योग्य त्या ब्राह्मणांचा, वास्तुतज्ञांचा सल्ला यासाठी घेऊ शकता. या व्यतिरिक्त अजून कोणकोणत्या गोष्टी आपल्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण करत असतात याबद्दल देखील माहिती सांगते. तर पहा, आपल्या घरातील मृत व्यक्ती किंवा त्यांचे मृतात्मे, घरात लावलेले मृत व्यक्तींचे फोटो, मुक्ती न मिळालेले पितर, घराजवळील स्मशान, प्रसूतिगृह, चुकीच्या दिशेला डोकं करून झोपणे, घरात वास्तुशांत न करणे, घरात मृत्यू झाल्यानंतर उदकशांती न करणे, घरामध्ये सत्यनारायण पूजा, होम हवन इत्यादी धार्मिक विधी न करणे किंवा ही कार्य पुढे ढकलणे, त्याचबरोबर पितरांचे तर्पण, श्राद्धादी कर्म न केल्यामुळे सुद्धा वास्तूमध्ये अशांतता येत असते.
घरामध्ये पिशाच्यांचा वावर असणे, पोथ्या पुराणे मंत्रघोष यांचे उच्चारण आपल्या घरामध्ये होत नसल्यास घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. याशिवाय विधवा, मुंजा, विदूर, निर्वंशी म्हणजे ज्या व्यक्तीला संतती नाही अशा व्यक्तींच्या घरात आपण राहत असू व त्यांना समजा मोक्षमुक्ती मिळालेली नसेल तरीसुद्धा घरामध्ये वास्तुदोष लागू शकतो. याशिवाय आपल्या घराला दिलेला रंग, उशा, बेडशीट, चादरी, उशांची कव्हर यावरचा रंग आणि चित्र, घरात लावलेले विविध चित्र, मूर्ती इत्यादी गोष्टीसुद्धा वास्तुदोष निर्माण करण्यास सहाय्य करतात. त्यामुळे या प्रत्येक गोष्टींसाठी आपण योग्यरित्या सल्ला घेऊन मगच पुढच्या गोष्टी केल्या पाहिजे. आता फसवी वास्तू म्हणजे काय? एखादी वास्तू आपण बघतो तेव्हा ती आपल्याला बाहेरून अत्यंत छान, सुंदर, सुबक आणि आकर्षक अशी वाटते. आपण त्या वास्तूमध्ये गेल्यावर त्या वास्तूतील रंगरंगोटी, विविध प्रकारचे फर्निचर, महागड्या सुंदर वस्तू बघून आपल्याला खूप बरे वाटते. अशी आपलीसुद्धा वास्तू असावी किंवा आपली वास्तू आपण अशीच सजवावी असे आपल्याला वाटते. परंतु अशा वास्तूस फसवी वास्तू असे म्हणतात, कारण अशी वास्तू ही फक्त बाहेरून चांगली दिसते, आतून मात्र वास्तुबाधेने, दोषाने ग्रासलेली असते. घर मोठे पोकळवासे किंवा बडा घर पोकळवासा वारा जाई भसा बसा असं म्हटलं जातं, तर ते काही चुकीचं नाही आहे. फसवी वास्तू ही फक्त बाहेरून खूप चांगली वाटते, आतमध्ये मात्र अशा वास्तूमध्ये दुःख, दैन्य, कर्ज, संकट, समस्या, संघर्ष यांचा मारा असतो. घर छान सजवलेले असते, पण राहणाऱ्या व्यक्ती या विविध प्रकारच्या समस्यांनी कोलमडलेल्या असतात. घरातील कोणत्याही व्यक्तीची प्रगती नसते, मुळात चांगली नसलेली, पण आपल्याला बाहेरून अशी वास्तू चांगली वाटते, म्हणून या वास्तूस फसवी वास्तू असे म्हटले जाते. आता मी तुम्हाला अलाभदायक वास्तूची लक्षणं सांगते की अलाभदायक वास्तूमध्ये नेमकं काय काय घडत असतं. तर पहा, घरातील वस्तू फुटतात, तुटतात, भंग पावतात. महत्त्वाच्या वस्तू किंवा कागदपत्र हरवतात, मिळत नाही. घरात उगाचच कोणीतरी आलंय किंवा घरात कोणीतरी चालतंय असा भास सतत होतो. कुत्रा, मांजर रडण्याचा आवाज कानावर पडत राहतो. दारे, खिडक्या वारा नसतानाही जोरात आपटतात. घरात भयानक किंवा भीतीदायक वातावरण असतं. काचा फुटत राहतात, आरशांना तडे जातात. घरामध्ये कर्कश आवाज होत असल्याचा भास होतो. घरामध्ये वारंवार दिवे जातात, म्हणजेच लाईट बंद पडतात. घरातील अन्न वारंवार कुजते, नासते, खराब होते. देवघरातील दिवासुद्धा वारंवार विझत राहतो. घरात शिरल्यावरच दडपण येते. घरातील भिंतींना वारंवार तडे जातात. त्यातल्या त्यात दक्षिण आणि नैऋत्य दिशा, ज्या दिशा मंगळ, राहू, केतू या ग्रहांकडे दिल्या आहेत त्या दिशेच्या भिंतींना मोठ्या प्रमाणावर तडे जातात. अजून घरात उगाचच माणसे मोठ्याने रडल्याचा भास होतो.
अलाभदायक वास्तूमध्ये शांत झोप लागत नाही, सतत झोपेमध्ये घाबरून उठायला होतं. अलाभदायक वास्तूमध्ये प्रचंड त्रास होतात किंवा अशा वास्तूतील लोक भयगंडाने पछाडली जातात. अशा वास्तूमध्ये राहण्याने व्यक्तीला कालांतराने वेड लागू शकते. अशा घरामध्ये तुळशीसारख्या शुभ औषधी देववनस्पती टिकतच नाही, उलट त्या सारख्या मरून जातात. दीर्घकाळ अशा वास्तूमध्ये राहिल्यामुळे आपले डोके धरते, डोकेदुखी पाठीस लागते, डोके सुन्न होते, खाल्लेले अन्न पचत नाही, भूक लागत नाही किंवा चक्कर आल्यासारखे वाटते, अन्नावरची आशा उडते. रात्री झोपेत प्रचंड घामाघूम व्हायला होते. एखादे जोडपे नवविवाहित असून अशा वास्तूत राहू लागले तर आपापसामध्ये प्रचंड भांडणं, वाद, गैरसमज, कलह उगाच निर्माण होतात. नवगर्भवतीचा सतत गर्भपात होत राहतो. गर्भवतीस वाईट स्वप्न पडतात. याशिवाय घरच्या कर्त्या स्त्रीला मासिक पाळीच्या दरम्यान प्रमाणाबाहेर रक्तस्राव होणं हे सुद्धा अलाभदायक वास्तूचं लक्षण असू शकतं. घरामध्ये श्वास कोंडला जातो, गुदमरल्यासारखं होतं. घरामध्ये कुत्री, मांजर इत्यादी पाळीव प्राणी मरतात, ती जगत नाहीत. घरातील लाईटवर चालणारी उपकरणं नीट चालत नाही किंवा तुटतात, फुटतात, त्यांचा स्फोट होतो. घरामध्ये निर्वंशता येते, मुलं होत नाही किंवा मुलं पटापट मरतात, सतत आजारी पडतात. घरात जन्माला येणाऱ्या संततीस विविध व्यंग येतात. घरात विविध प्रकारचे प्राणी फिरत असल्याचा भास अशा घरांमध्ये आवर्जून होताना दिसतो. घरात सतत आणि विनाकारण व्यक्तींना विविध प्रकारच्या दुर्घटनांना सामोरं जावं लागतं. घरात खाली जमिनींना भगदाडं पडतात, माती निघते. घरातील जमिनींना खाली छिद्र पडून त्यातून हाडे, कवट्या अशा प्रकारच्या गोष्टी निघू लागतात. घराच्या भिंतींना आतून बाहेरून काही विचित्र काटेरी वनस्पती लागतात, विचित्र बांडगुळं येतात. घरातील कर्त्या पुरुषास आजारपणं येतात किंवा त्यांच्याकडे पैसा टिकत नाही. घरात वारंवार अपघाती मृत्यू होतात. आता बघा, ही सर्वच लक्षणं काही तुम्हाला आढळून येणार नाही. प्रत्येकाला आढळणारी लक्षणं ही सुद्धा वेगळी असू शकतात, पण यापैकी बरीचशी लक्षणं अनेक व्यक्तींना दिसतील तेव्हा आपली वास्तू ही अलाभदायक आहे हे समजून घ्यावं व आवश्यक त्या उपाययोजना त्यानुसार कराव्या आणि त्यासाठी योग्य वास्तुतज्ञांचा, योग्य ज्योतिषतज्ञांचा सल्ला घ्यावा, नाहीतर तुमचे पैसे लुबाडायला बरेच लोक बसले आहेत. तर ही एक काळजी घ्या. बाकी कोणत्याही प्रकारचे दोष तुमच्या घरामध्ये आढळत असतील तरी पण काळजी अजिबात करू नका, कारण जिथे समस्या जन्म घेते तर समस्येबरोबर तिचा उपाय देखील जन्म घेत असतो. आणि या सगळ्या दोषांवर आपल्या वास्तुशास्त्रामध्ये तब्बल 108 प्रकारचे उपाय सांगितलेले आहेत. ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत सांगते, कारण या व्हिडिओमध्ये ते उपायसुद्धा सांगितले तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. तर आज आपण लक्षणं, कारणं या सगळ्यांविषयीची माहिती ऐकून घेतली, पण तरीही या व्हिडिओत मी तुम्हाला असा एक उपाय सांगते जो सर्व प्रकारच्या वास्तुदोषांवर रामबाण असा ठरतो. एवढा हा अनुभवसिद्ध असा उपाय आहे.
त्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे आणि या नारळाची तुम्हाला सलग 3 गुरुवारी पूजा करायची आहे. नारळ घेताना त्यामध्ये पाणी असावं आणि नारळाच्या सर्व शेंड्या असल्या पाहिजे असा एक नारळ तुम्ही फक्त विकत घ्यायचा आणि लगोलग तीनही गुरुवार तुमच्याकडून ही पूजा झाली पाहिजे असे 3 गुरुवार तुम्ही निवडा. आता पूजा कशी मांडायची एकदम साधी सोपी आहे. देव्हाऱ्याच्या समोर किंवा जिथे तुम्ही एखादं व्रतवैकल्य करताना पूजा मांडतात ना त्या जागेवर तुम्ही पाट किंवा चौरंग ठेवून त्याच्यावर एखादं लाल रंगाचं आसन अंथरा आणि त्याच्यावर ते नारळ ठेवा. नारळाची शेंडी आपल्याकडे येईल अशा पद्धतीने तो नारळ ठेवायचा. आता त्या नारळावर आपल्याला हळदी कुंकू फूल अक्षता वाहायचं आहे आणि आपल्या घरातील वास्तुदोष संपून जावा यासाठी प्रार्थना करायची आहे. प्रत्येक गुरुवारी तुम्हाला हेच काम करायचं आहे आणि दर गुरुवारी जरी नारळ आपल्याला पूजायचा असेल तरी पण तो पुढचा गुरुवार येईपर्यंत त्याच जागेवर राहू द्यायचा. फक्त प्रत्येक गुरुवारी आपण त्याच्यावरचं सुकलेलं फूल काढून टाकायचं, नवीन फूल वाहायचं, हळदी कुंकू अक्षता वाहायच्या आणि धूपदीपांनी ओवाळायचं, एवढंच काम करायचं. असे 3 गुरुवार करून झाले की पुन्हा चौथा गुरुवार येईपर्यंत ते नारळ आपल्याला आहे तसंच ठेवायचं आहे. मग चौथ्या गुरुवारी ते नारळ आपण आपल्या हातात घ्यायचं संध्याकाळच्या वेळेस आणि आपल्या घरावरून ते 3 वेळा उतरवायचं आहे आणि वास्तुदोष निघून जावा यासाठी प्रार्थना करायची आहे. घरावरून उतरवायचं म्हणजे काय, घराच्या मुख्य दाराच्या बाहेर जाऊन उभं राहायचं आणि दरवाजाच्या वरच्या चौकटीपासून खाली उंबरठ्यापर्यंत आपण ते उतरवायचं, जसं आपण एखाद्याची दृष्ट काढतो ना अगदी त्या पद्धतीने. आणि नंतर तो नारळ आपण संध्याकाळच्या वेळेसच लगेच एखाद्या निर्जन स्थळी म्हणजे जिथे कोणी जात नाही, अडचणीचं ठिकाण आहे अशा ठिकाणी ते नारळ टाकून दिलं म्हणजे त्या नारळाबरोबर आपल्या अडचणीही गेल्या, त्याही अडचणीत गेल्या आणि आपल्या घरातील अडचणीसुद्धा कायमच्या निघून गेल्या. या अर्थाने आपल्याला ते नारळ तिकडे टाकून द्यायचं आहे. त्याच्याकडे काही पुन्हा मागे वळून बघायचं नाही किंवा एखादं पाण्याचं ठिकाण असेल तर त्या पाण्याच्या ठिकाणी तुम्ही तो नारळ विसर्जित करून देऊ शकतात. तर अशा पद्धतीचा हा उपाय आहे, तो तुम्ही अवश्य करा. बाकी जे 108 उपाय मी तुम्हाला म्हटले तर त्याची माहिती मी तुम्हाला लवकरात लवकर देते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.